भारतवर्ष की सरहद जो है वो अफगानिस्तान और बर्मा तक थी। हमारा उस ज़माने में हमारा जो जी डी पी था ना, चौबीस परसेंट था। हमारे यहाँ हम भारतवर्ष सोने की चिड़िया कहा जाता था। तो ये देश में, पूरे देश में सब मुसलमानों के खिलाफ ही वावला मचाया जा रहा है। मुसलमानों को दुकानें मत लगाने दो, मुसलमानों को, मुसलमान जो है देशद्रोही है, जो है मुसलमानों के नाम पर सबके वो कार्ड चेक किए जा रहे हैं। मैं समझता हूँ ये सरकार जो है ना सिर्फ हिंदू मुस्लिम करके देश को बर्बाद करना चाहती है।
और जो है किस किस
नहीं, हमने जो पढ़ा है, हमने जो पढ़ा है, हमने जो देखा है, औरंगजेब रहमतुल्लाह अलैह वो कभी भी वो ऐसे शासक थे कि उन्होंने कभी भी शासन का एक रुपया नहीं लिया अपने अपने के लिए। उन्होंने जो है उनकी उनके सरहद उनकी जो है आ, सरकार में भारतवर्ष की सरहद जो थी बर्मा अफगानिस्तान तक थी। देश सोने की चिड़िया उनके ज़माने में था, लोगों के घरों में सोना था, इसीलिए अंग्रेज यहाँ पर देश आया। मैं समझता हूँ कि वो शासन अच्छा कर रहे थे। बाकी उन, उनकी फौज में हिंदू जो कमांडर हिंदू कमांडर थे, ये कोई हिंदू मुस्लिम की लड़ाई नहीं थी।
औलाद आली नाही वाटतं असती इथं. अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना, अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, औरंग औरंगजेब औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असं या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय,
ज्यांची हत्या केली, ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंवर जिजिया कर लावण्याचं काम केलं, काशी विश्वनाथचा मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं, त्या औरंगजेबाचं कौतुक हा अबू आझमी या ठिकाणी करतो.
हे औरंगजेबनी या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट ज्यांनी पाहिला, इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर लावला, हिंदू महिलांवर अत्याचार केले, अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी, तुष्टीकरणासाठी, खुर्चीसाठी मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्मचक्र प्रवर्तनाय तुमच्या मस्तकावर लिहिलाय, समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे. तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा. जर आज आम्ही करू शकलो नाही, छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या मोगलांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है, आवाज दख्खन के शेर का है. आज आम्ही तर लोकशाहीमध्ये आहोत, त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे. पुन्हा या
आपल्याकडे स्थगन प्रस्ताव दिलेला आहे.
हे असं चालणार नाही. तुम्ही जागेवर बसा. तुमचं ऐकून घेतलं, ऐकून घेऊ दे ना मला.